अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील सायत येथे धक्कादायक घटना घडली. पोटच्या मुलानेच बापाची हत्या केली. बापाने रागाच्या भरात आईला रात्री मारहाण केल्यामुळे मुलाने बापाच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार केला. मृतक राजेश श्रीराम मिसाळ वय वर्ष साठ यांचा जागीच मृत्यू झालाय. आरोपी अंकुश राजेश मिसाळ वय वर्ष तीस, आरोपी आशा राजेश मिसाळ वय वर्ष पंचेचाळीस या दोघांनी भातकुली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई चालू आहे. पुढील तपास पोलीस करतायत.
दिनांक तेरा दोन तेवीस रोजी अशी माहिती मिळाली की ग्राम सहायत येथे राजेश श्रीराम मिसाळ नावाचा इसम घरामध्ये पडलेला आहे व त्याच्या डोक्यातून रक्त निघत आहे. अशावरून घटनास्थळी गेलो असता ती चौकशी केली व चौकशीवरून तपासावरून असे निष्पन्न झाले की त्यांचा मुलगा नामे अंकुश राजेश मिसाळ व एकोणतीस वर्ष याने त्याच्या आईला वडिलांनी काल मारल्यामुळे रागाच्या भरात आपल्या वडिलांच्या डोक्यावर कुठल्या तरी वस्तूने जखमी करून त्याचा मृत्यू घडवून आणला. अशा याच्यावरून सदर प्रकरणात गुन्हा नोंद होत आहे. मुलगा अंकुश राजेश मिसाळ याला ताब्यात घेतले आहे व आईला सुद्धा ताब्यात घेतले आहे.